चला माऊलीसाठी मस्त बावली आणली. माऊली एवढा खुश होईल का बस. काय खेळू राहिला काय माहित माऊली.
कबड्डी कबड्डी कबड्डी
ओय कबड्डी कबड्डी, अशी कबड्डी खेळतात का
आम्ही अशीच खेळत असतो कबड्डी.
माऊली? तुझ्यासाठी बघ काय आणलं.
हा भारी भावलो.
खोल.
खोल बरं दोघं.
लय दिवसाचं चाललं होतं त्याचं, मला बावली आणा.
हा ए बाई, याची टोपीच नेली.
अरे
वा किती छोटी टोपी आहे.
हम्म <laughs>
माऊलीला बसती, माऊलीला बसली टोपी.
बघ किती भारी बावला हा ना.
हा हे बघा टोपी किती भारी.
हे बघ.
आले.
हा हे माऊलीसाठी बावली बघ ना कशी.
धर माऊली त्याला टोपी घाल.
वा माऊली पाहू कशी गोलू मोलू किती भारी.
हे घे.
हम्म पाचशे एक रुपयाचं हे.
तुला आहे.
हा
कशी योग
हम्म काही एक रुपया सुद्धा कमी करी ना.
किती महाग आहे.
चला आता आपण वावरातून काही भाजी घेऊन येऊ.
बरं
हा हे इथे खेळला आपण भाजी कुठून आणू.
चल
माऊली तू खेळत बस बावले संग.
हम्म.
ठीक आहे.
पालकाची
आता तीच आहे, आता मोठी झाली तर नाही पाहू.
मेथीची नाही का?
मी तिची बारीक असेल.
हा बारकी.
नाही नाही मेथीची घे, पालकाची नाही आवडत मला.
चला जे आहे ते पाहून घेऊ आपण. या इकडं.
वावरात पाणी नाही ना भरेल.
आता नाही चार पाच दिवस झाले बरे. मेथीची आहे पण बारीक आहे.
हम्म. हा हे बघा पालक पाहिजे राहिली.
पालकाची झाली मोठ्याने. माऊली का रडून राहिला?
काय रे काय झालं? येडीबाईने तुझी बावली घेतली. शीतल इकडे ग.
कुठे येडी बाई?
येडीबाई कुठून आली आता ही?
चला बरं.
हा कुठे गेली? पाय ग ते भीतीच्या आडे म्हणतो.
हा, कुठे गेली? अरे बापरे, ही तर खेळायली.
कुठे?
बाई कुठून आली?
हे बघा.
अय अय येडीबाई,
आई येडे. ए, आमची बावली आणि इकडं.
हा ना,
खुशाल बावली घेतली आणि इथे येऊन बसली.
नाही तर काय, बघ कशी खेळायली.
अय दे इकडे ते.
त्याला बापरे, नका बरं का मामा, चावल गिवल ती.
अय, ये बाबू. हा ना.
आय आमचं गोलू मोलू आणि इकडं.
अय अय बावली दे.
आय
ए अरे रडू नको थांब. अरे थांब थांब रडू नको थांब थांब
नको रडू, थांब आम्ही घेतो.
माऊली थांब, मी मी
माऊली थांब, रडू
थांब.
तिच्याकडून
नको रडू नको.
हा घे बरं पटकन काढ तिच्याकडून.
बावली घेते आता. आ, येडे, आणि इकडे ते बावलं. याला बघ कशी शिकवायली.
अय
I बाई गई काही. ए कुठून आणली तू आमची? दे आणि इकडे.
माझं बाल
अय बाबू काय? अरे देतो थांब ना, देतो थांब ना. अरे ती येड्या बाईक बावली आहे, येडी बाई आहे ती, काही हानीला आपल्या डोक्यात. थांब दोन मिनिटं, रडू नको. तिथं बस, इथं बस, इथं बस. तिच्याकडून काढतो मी बरोबर बावली. कुठे? ए बाबू, ए ए बाबू, ए बाबू, येडी का नो?
माझ्या बाळ स्क्रू ढिला झाला या बाईचा, स्क्रू ढिला झाला आता.
हा तेच ना. माऊली इकडे वय, ती तुला हाणायची धरून. इकडे वय.
स्क्रू चालू ती.
अरे अरे ती घरामध्ये चालली.
माझ्या घरात गेली.
अरे बाबू ओय अय अरे बाबा,
ए बाई,
ये बाबा, ये बाबा, इकडे वय रे बाबा.
बाई, घरात कस काय घुसली बाई?
बावळट आणते बावळट इकडं. नाही तर काय,
दरवाजा उघडा ठेवला ना तू.
ए, जरा टीव्ही फोडली ए.
हा ना. अरे माऊली इकडे वय.
कर ना, याचं एक करा चाललं.
अरे अरे थांब ना बाबा, ती घरात घुसली, थांब ना दोन मिनिटं.
ए, येडमाटा, येडे.
नाही तर काय, थांबा.
ए, तू चिकट टेप घेतला.
काडी तिला ना बाबूनीच हाणते आता.
घे बरं बांबू पटक्यान.
घे बरं, काठी आण बघ, काठी.
बांबू बांबू कुठे ते बांबू?
त्या तिकडं, ए, थांब.
हे यार, ती तिनं चिकट टेप घेतलाय.
बांबू आणि बांबू.
हय हय, चिकट टेप हातात घातलाय म्हणती बांगडी. हे बघ.
येडमाटा बाहेर ये, चिकट टेप पण बांगडी म्हणतोय.
बांगड्या त्या बांगड्या घाल घाल घाल. हा घाल.
अय बाहेर ये. अय बाई कुठून आली काय माहिती. अय अरे बाबू,
ए, किती घाण येते ना. खुशाल सोप्या बसली
हा ना,
हा ना, मळकट कळकट
दलिंदर.
थांब.
साडी नेसली.
बाहुली तिच्याकडून बाहुली घे आणि पटकन हिसकून बाहेर पडून आण.
हा हिसक हिसक.
हे बाबू इकडे वय, इकडे वय.
ही बापरे, अंगावर धावायली ती.
कशी दिसती.
नका पाठवू त्याला ती धावून.
हे बाबू, हे बाबू, हे बाबू,
तू इकडे ये ना, इकडे ये, तुला दाखवते इकडे.
बाहेर ये.
इकडे ये ना, तिकडे.
हे बाबू, हे बाबू, इकडे, हे बाबू, इकडे.
माझ्या बाळाला मार.
हे बाबू, हे नाही नाही नाही, हे बाबू, हे ते कसं माऊली ती लय मारकी दिसती बर का. चप्पल घाल तू. कशी करू राहिली ती.
नाही तर काय,
हा अय ते आम्ही आता विकत आणले दुकानातून, देते का? ए माऊली इकडे वय. ए दे इकडे ते. हाय ना.
दे ना, ए, पागल बाई.
दे, ए, ए, येड.
ए अरे ती काय उचलू राहिली ती?
शी ग बाई, ती शी ग बाई.
बाय, कचऱ्याने कुत्र्याने हात घालायली. आणि हसते बा कशी दातड काढून.
ती चाललंय बघ कसं एकट्या एकट्यावर.
मी दगड मारते.
हे काय? हे बाबू दगड उचलला.
बापरे,
हे बाबू, हे बाबू, हे बाबू, हे बाबू, पळ.
तुला दगड मार.
हे बाबू इकडे वय. हे मारू का म्हणती ती दगड?
होय, लोखंडी दगड आहे.
अय अय दगड नको मारू. वय बाबू वय, लागायचा बी दगड. हा फेकला तिनं दगड. माऊली गपची बस.
आणि ते चिकट टेप हातात घातले, चिकट टेप जस काय बांगड्यात चिकट टेप हातात घातलंय.
ते बाबू हा हा ना, ते ती म्हणती बांगडी. हा शिरे फेकली. हा हा दे, थांब ना माऊली.
तिनं तर मस्त ठेका धरला, आता शिडीवर बसली.
हा ना. ए माऊली इकडे वय.
ओ ओ ती कुठं उचलून राहिली येड्या
ए
येड्या लोकातले ताकद असते बरं का.
डोक्याचं? ती शिडी.
मग आपण एक काम करू, ती बाहुली ना ग बर का.
हा.
शीतल तू घरात वय, तू घरात वय.
ती पत्र्यावर ठेवली ती.
होय अरे तिनं तर डायरेक्ट पत्र्यावर ठेवलं ते बावलं.
बापरे, आता ती बाहुली काढायची कशी?
बाई किती येडमाट आहे ही.
हा ना,
त्या बाई तो चिकट टेप डोक्यावर ठेवला आणि त्याच्यावर पाय
पाय ती चिकट
तू
नाचू राहिले त्या शिडीवर.
हा ना, डान्स करायली ती.
आपटायचं माग.
हा ना, काय करायचं? हे आला आला चिकट टेप आला. धर घरात ठेव.
हा चिकट बिरच ठेव, ती इकडे घ्यायला आली का आपण तिचं बावलं घेऊ आणि पळून जाऊ. हा थांब दोन मिनिटं.
मामा ती पाती पावलं कुठं ठेवलंय आता?
हा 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 त्या बाई ती बावलं ते त्या तिथं झोपवलं तिनं बावलं त्या भीतीवर.
त्या बा तिथं ठेवलंय.
होय हा नाही घेणार नाही घेणार.
घ्यायची नाही. माझी बांगली.
हा तुझी बांगडी तिथं ठेवली पाहिजे, ती घे तुझी बांगडी. हा घे घे. हा शीतल तू तिकडेच जाय ग.
तिचं पावलं घेऊन पळून
हा ती बाई ती चालली बांगडी घ्यायला. आपण तवर पावली घेऊन पळू. माऊली धर धर, चल ही चल. ए, ही आली माऊली, ही ही आली, ही बाबू ही आली, ही आली.
माझ्या बा.
ए पळ लवकर पळ लवकर.